नमस्कार मित्रांनो, ग्रामसेवक, आरोग्य सेवक, अंगणवाडी पर्यवेक्षिका भरतीसाठी महत्त्वपूर्ण सामान्य ज्ञान GK संभाव्य प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर बघा मित्रांनो, 30 प्रश्न वन लाईनर स्वरूपाचे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर बघा, या अगोदर पण आपण अशाच प्रकारचे 2 लेक्चर अपलोड केलेले आहेत. तर लेक्चर क्रमांक 3मध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, मागच्या वेळेस बघा आपण महत्त्वाचे जे GKचे प्रश्न आहेत ते उपघटक पण त्यामध्ये घेतले होते. चालू घडामोडी, इतिहास, सर्व जे उपघटक होते त्यावर आधारित पण प्रश्न यामध्ये आपण घेतलेले आहेत. तर बघा, याही व्हिडिओमध्ये तशाच प्रकारचं लेक्चर असणार आहे. तर सर्वांनी तेही लेक्चर पाहून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि हे लेक्चर पूर्ण नक्की पहा. तर चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, तुमच्या मित्रांना पण व्हिडिओ नक्की शेअर करा. तर बघा मित्रांनो, आपल्यासमोर पहिला प्रश्न आहे. तर बघा, मागील व्हिडिओमध्ये बघा आपण 31वा जो प्रश्न आहे तो तुम्हाला विचारला होता कमेंट बॉक्समध्ये, त्याचं उत्तर तुम्हाला सांगायचं होतं. तर बघा, त्या प्रश्नाचं उत्तर आहे. तर प्रश्न आपला कसा होता, तर लोकमान्य टिळक यांचा जन्म कोणत्या जिल्ह्यात झाला होता? तर हा प्रश्न आपण तुम्हाला सांगितला होता. तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे रत्नागिरी जिल्ह्यामध्ये त्यांचा जन्म झाला होता. तर बघा, तिथे आपण तुम्हाला ऑप्शन पण दिलेले होते, तर तुम्ही तो व्हिडिओ पाहिला नसेल तर एकदा नक्की पाहून घ्या. तर बघा, पहिला प्रश्न आहे या व्हिडिओमधील आपला, इसवी सन 1853मध्ये ख्रिश्चन धर्माच्या प्रसाराला विरोध करण्यासाठी कोणते वृत्तपत्र सुरू करण्यात आले होते? तर इथं खूप झालेलं आहे, पण इथं सुरू करण्यात आलं होतं 1853मध्ये. तर त्या वर्तमानपत्राचं नाव आहे वर्तमान दीपिका. तर बघा, सर्व भूगोलचे प्रश्न, इतिहास प्रश्न, महाराष्ट्राचं भूगोल असेल, सर्व प्रश्न यामध्ये ॲड केलेले, चालू घडामोडीचे पण यामध्ये प्रश्न तुम्हाला घेतलेले आहेत आपण. तर बघा, तीनही सरळ सेवाच्या परीक्षांसाठी महत्त्वाचे प्रश्न असणार आहे. तर बघा, नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे, 1824मध्ये मुंबई प्रांतात पहिली शाळा कोणी सुरू केली? तर बघा, मुंबई प्रांतात पहिली शाळा जी आहे ती कोणी सुरू केली? तर इथं विचारलं आहे काय, मुंबई प्रांतात. पुणे येथे तर सर्वांना माहीत आहे 1848ला सुरू केली होती, पण मुंबई प्रांतामध्ये पहिली शाळा अमेरिकन मिशनऱ्यांनी सुरू केली होती. त्यानंतर बघा, आपला दुसरा प्रश्न आहे, आर्य समाजाने पहिले अनाथगृह डॅशमधील फिरोजपूर येथे स्थापन केले. तर कोठे आहे फिरोजपूर? तर पंजाबमधील फिरोजपूर येथे आर्य समाजाने पहिलं अनाथगृह स्थापन केलं होतं. तर नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे चौथा प्रश्न, स्वामी दयानंद सरस्वती यांचे मूळ नाव काय आहे? तर मूळशंकर असं त्यांचं नाव आहे, मूळशंकर तिवारी असं त्यांचं पूर्ण नाव आहे. त्यानंतर बघा पाचवा प्रश्न आहे, देवबंद चळवळ कोणत्या समाज बांधवांशी संबंधित होती? तर बघा, देवबंद चळवळ, तर महत्त्वाचा प्रश्न आहे, देवबंद चळवळ कोणत्या समाज बांधवांशी संबंधित होती? तर उत्तर आहे मुस्लिम समाज बांधवांशी संबंधित होती. तर बघा इथे मित्रांनो आपण वन लाईनर प्रश्न कशामुळे घेतलेले आहेत, तर बघा तुमचा जास्तीत जास्त जे प्रश्न आपले कव्हर व्हावेत आणि वेळ पण कमी लागावं, त्यामुळे आपण इतर ऑप्शन घेतलेले नाही आहेत. तर बघा सहावा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा कत्तलखाना येथे आहे, तर शिकागो येथे आहे.
त्यानंतरचा नेक्स्ट सातवा प्रश्न, जगातील खोल सागरी गर्ता कोणती आहे? जगातील तर विचारलेले आहे सर्वात खोल सागरी गर्ता आहे मरियाना ही. तर आठवा प्रश्न, मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड देणारे पहिले राज्य कोणते? तर IMP आहे, हा प्रश्न तुम्ही नोट पण करून ठेवू शकता. करंटचा हा प्रश्न आहे, 2023 मधील हा प्रश्न आहे, 2023-24 या करंटचा प्रश्न असणार आहे. तर उत्तर आपलं असणार आहे उत्तर प्रदेश या राज्य सरकारनं मुलांसाठी डिजिटल हेल्थ कार्ड सुरू केलेलं आहे. तर नेक्स्ट बघा क्वेश्चन आहे, कोणते शिखर अमरावती जिल्ह्यातील सर्वोच्च शिखर आहे? तर वैराट नावाचं शिखर आहे. त्यानंतर 10वा प्रश्न आहे, मांजरा पठार कुठल्या भागात येते? तर ते मराठवाड्यामध्ये येते. असे एकूण आपले 6 प्रशासकीय विभाग आहेत, त्यापैकी मराठवाडा म्हणजेच संभाजीनगर विभागामध्ये हे येत आहे मांजरा पठार. तर प्रश्न आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023मध्ये भारताचा क्रमांक किती आहे? तर इथं भारताचा आहे, तर बघ ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2023मध्ये भारताचा क्रमांक आहे 40वा. त्यानंतर 12वा प्रश्न महत्त्वाचा आहे, अंगणवाडी पर्यवेक्षिका परीक्षेसाठीचा महत्त्वाचा प्रश्न असेल. तर कुपोषण निर्मूलनकरिता ग्रामबाल विकास केंद्र कोठे भरते? तर अंगणवाडीमध्ये भरत असते. कुपोषण निर्मूलनकरिता ग्रामबाल विकास केंद्र भरत असते गाव पातळीवर अंगणवाडी या ठिकाणी. तर नेक्स्ट क्वेश्चन आहे, एल्गार पुस्तकाचे लेखन कोणी केले? तर प्रश्न विचारण्यात आलेला आहे त्यामुळे आपण घेतला आहे. तर श्रीना पेंडसे यांनी हे पुस्तकाचे लेखन केलेले आहे एल्गार. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी गोलमेज परिषदेत कशाची मागणी केली? तर बघा गोलमेज परिषदेमध्ये कशाची मागणी केली? तर स्वतंत्र मतदारसंघाची त्यांनी गोलमेज परिषदेमध्ये मागणी केली. त्यानंतर 15वा प्रश्न आहे, कोल्हापूर सत्यशोधक समाजाची स्थापना कोणी व कधी केली? तर छत्रपती शाहू महाराजांनी 1911 या साली केलेली आहे कोल्हापूर सत्यशोधक समाजाची स्थापना. आणि फक्त सत्यशोधक समाजाची स्थापना जी आहे ती केली होती महात्मा फुले यांनी 1873 या साली केली होती. तर बघा पुनर्विवाह उत्तेजक मंडळाची स्थापना कोणी केली? तर विष्णुशास्त्री पंडित यांनी केलेली आहे. त्यानंतर कोणत्या राज्यात भारतातील सर्वात मोठी प्लेंटिंग सोलर योजना सुरू झाली? तर हा पण करंटचा प्रश्न आहे, कोणत्या राज्यात भारतातील सर्वात मोठी प्लेंटिंग सोलर योजना सुरू झाली? तर उत्तर आहे केरळ राज्यामध्ये. कोकणातील सर्वात दक्षिणेकडील नदी कोणती? तर ती आहे तेरेखोल नदी. त्यानंतर बघा नेक्स्ट आपला 19वा प्रश्न आहे, महाराष्ट्रातील खनिज संपत्तीचे प्रमुख क्षेत्र मध्ये आहे. तर ते आहे महाराष्ट्रातील प्रमुख जे खनिज संपत्तीचं क्षेत्र आहे ते आहे पूर्व विदर्भामध्ये. त्यानंतर 20वा प्रश्न, गरोदर मातेला दिली जाणारी लस कोणती? तर टीटीची लस आहे.
त्यानंतर 21वा प्रश्न आपल्यासमोर आहे, कोणत्या कायद्याने अस्पृश्यता समाप्त करण्यात आली? 1955चा जो कायदा आहे त्यानुसार जी अस्पृश्यता आहे ती समाप्त करण्यात आलेली आहे. हा पण महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर 22वा प्रश्न, ज्योतिबांपेक्षा त्यांच्या पत्नीचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे असे उद्गार कोणी काढले होते? तर जॉन वॉर्डन यांनी असे उद्गार काढले होते. ज्योतिबांपेक्षा त्यांच्या पत्नीचे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे असे उद्गार जॉन वॉर्डन यांनी काढले होते. तर बघा, सर्वांनी आपलं टेलिग्रामला जॉईन व्हायचं आहे. टेलिग्रामची लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथं तुम्हाला ही पूर्ण PDF पण डाउनलोड करायला मिळणार आहे आणि मागच्या वेळेची PDF पण तिथं आपण अपलोड करणार आहोत. तर लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, लगेच तुम्ही टेलिग्राम चॅनलला जॉईन होऊ शकता. त्यानंतर 23वा प्रश्न, हरियाणाचे मुख्यमंत्री मनोहरलाल खट्टर यांनी कोणती योजना सुरू केली? तर हा पण करंटचा प्रश्न आहे, करंट अफेअर्स 2023-24चे प्रश्न आहे. तर वनमित्र योजना हा जो प्रश्न आहे हा 2024मधील आहे, जानेवारी फेब्रुवारीमधील हा प्रश्न आहे. त्यानंतर बघा नेक्स्ट क्वेश्चन आहे 24वा प्रश्न, कोणत्या जिल्ह्यामध्ये क्रोमाइट धातू प्रामुख्याने सापडतो? तर आपल्या महाराष्ट्रामध्ये क्रोमाइट धातू सापडतो भंडारा, नागपूर आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये. गांधारपाले, नडसूर आणि कुंडा ह्या लेण्या कोणत्या जिल्ह्यातल्या आहेत? तर रायगड जिल्ह्यातील ह्या लेण्या आहेत. महत्त्वाचा प्रश्न आहे. गांधारपाले, नडसूर आणि कुंडा ह्या लेण्या रायगड जिल्ह्यातील आहे. त्यानंतर कोणत्या राज्य सरकारने नारी को नमन योजना सुरू केली? तर योजनांवरती पण तुम्हाला प्रश्न विचारला जात असतो आणि महत्त्वाचं म्हणजे जे अंगणवाडी पर्यवेक्षिका, ग्रामसेवक या दोन परीक्षांसाठी महत्त्वाचा हा प्रश्न असणार आहे. तर नारी को नमन ही योजना हिमाचल प्रदेश या राज्य सरकारनं सुरू केलेली आहे. त्यानंतर 27वा प्रश्न, कोणत्या चौकीवर हल्ला झाल्याने असहकार चळवळ थांबवण्यात आली? तर चौरी चौरा या चौकीवर हल्ला झाल्यामुळं असहकार चळवळ थांबवण्यात आलेली आहे. त्यानंतर 28वा प्रश्न, कोणत्या अंतराळ संस्थेने एओलस उपग्रह विकसित केला? तर ESAने हा उपग्रह विकसित केला, एओलस उपग्रह. त्यानंतर 29वा प्रश्न आहे, स्वराज्य पार्टीच्या स्थापनेमध्ये खालीलपैकी कोणाचा सहभाग होता? तर पंडित नेहरू व मोतीलाल नेहरू यांचा सहभाग होता. पंडित जवाहरलाल नेहरू आणि मोतीलाल नेहरू यांचा स्वराज्य पार्टीच्या स्थापनेमध्ये सहभाग होता. त्यानंतर बघा हा प्रश्न तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. या प्रश्नाचं उत्तर मागच्या व्हिडिओमध्ये पण असाच प्रश्न आपण तुम्हाला दिला होता. तर बघा तृतीय रत्न हे नाटक कोणी लिहिले हा प्रश्न आहे. तर सर्वांनी याचं उत्तर सांगायचे. तर ऑप्शन पहा, विष्णुदास भावे, आचार्य अत्रे, महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले. तर या चारपैकी एक उत्तर बरोबर असणार आहे. तर त्यापैकी ते तुम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगायचं आहे. तर सर्वांनी आपलं टेलिग्राम चॅनल जॉईन करून घ्या, लिंक खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. धन्यवाद.